नमस्कार, Aaichekitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे नाचणी पोह्यांची recipe. हे नाचणीचे पोहे असे असतात, माहितीच असतील, पण हे ऑनलाईन मिळतात, ते मी आणलेले आहेत. त्याची पोह्याची आज recipe दाखवणार आहे. हे नाचणीचे पोहे एक कप घेतले आहेत. बाकी जे पोह्याचं साहित्य असतं तेच घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर, मिरची, शेंगदाणे, वाटाणा, मका, जे आपल्याला ऐच्छिक असेल ते बाकी आपण घालू शकतो. आता हे पोहे आपण नेहमी पोहे धुतो तसे सगळे भरपूर धुवायचे नाही आहेत. ह्याच्यावर आपण जाळीत घेऊन थोडा त्याला पाण्याचा हपका मारून भिजवून ठेवायचे आहेत. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. जास्ती पाणी घातलं तर एकदम गोळा होईल, म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं, कारण लगेच ते मऊ होतात. हे बघा, तर कढई ठेवली आहे, तेल पण घातलंय, तेल तापलंय. आता आपण फोडणी करूया. मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता, मिरच्या, हळद. फ्लेक्स म्हटले की आपल्याला नेहमी कॉर्नफ्लेक्सच डोळ्यापुढे येतात. लहान मुलांना पण आपण कॉर्नफ्लेक्सच देतो खायला दुधात घालून, पण आता कधी असे पोहे मिळतात तसे करून पण द्या, त्यांना आवडतील. लहान मुलांना म्हणजे सगळ्यांनाच आवडतील, घरातल्या मोठ्यांना लहानांना सगळ्यांना. तिथे गोड पण छान लागतात. दुधात घालून गूळ घालायचा आणि कॉर्नफ्लेक्स करायचे. गाजर, टोमॅटो, मीठ घालते.
चिमूटभर साखर, आणि आता हे माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे आहेत ते घालतीये. शेंगदाण्याच्या ऐवजी मका घालू शकता, वाफवलेले मटारचे दाणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी पण चालेल. आता हे पोहे घालायचे आहेत. हे बघा छान मऊ झालेत. एक आपण पाच सात मिनिटं भिजवून ठेवले होते त्यांना ना, त्यामुळे छान मऊ झाले ते बघा. आता हे पण छान शिजलेलं आहे, टोमॅटो कांदा. आता एक वाफ काढूया आपण, तो झाकण काढून बघूया. छान वाफलेले आहेत, मऊ आहेत, त्यामुळे पटकन छान वाफले गेले आहेत. तर लिंबू रस घालते, गॅस बंद करते. नाचणीचे पोहे तयार झालेले आहेत. आता मी त्यांना काढून घेते. आजची किचन टीप आहे, पालक आपण जेव्हा शिजवतो तेव्हा त्याच्यात शिजवताना चिमूटभर मीठ टाकायचं, छान हिरवाच्या हिरवा राहतो. ही आजची किचन टीप आहे. नाचणीच्या पोह्यांवर कोथिंबीर आणि नारळ घातलेला आहे. पोह्यांचा आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा आणि त्याच्याबरोबर पटकन सबस्क्राईब देखील करा.